लोकोसमध्ये रजिस्ट्रेशन करताय? थांबा, इथे चुकाल तर लोकोसला मुकाल. नमस्कार मित्रांनो, मी राऊत गंगाधर आणि तुम्ही पाहत आहात S H G Guru YouTube channel, जे उमेद अभियान आणि लोकोसची मराठीमध्ये माहिती देणारं एकमेव यूट्यूब चॅनल. लोकोस ॲपमध्ये अपडेट आलेला आहे आणि आता या अपडेटमध्ये सर्व युजर्सच्या I D password बदलणार आहेत. मित्रांनो, लोकोस ॲपमध्ये नवीन रजिस्ट्रेशन करत असताना काय खबरदारी घेतली पाहिजे, काय पूर्वतयारी केली पाहिजे, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि लोकोस नवीन अपडेट व्हर्जनमध्ये आपण एस एच जी बी केचं रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं करायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन व्हर्जनमध्ये रजिस्ट्रेशन करताना मला बऱ्याच युजर्सचे कॉमेंट आले, बऱ्याच युजर्सचे फोन आले की सर, या रजिस या ॲपमध्ये रजिस्ट्रेशन करत असताना काय काळजी घेतली पाहिजे, काय खबरदारी घेतली पाहिजे, यावर थोडीशी माहिती सांगा. तर मित्रांनो, नवीन लोकोस अपडेट व्हर्जनमध्ये रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला काही खबरदारी घ्यायची आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं डिजी लॉकर असलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. डिजी लॉकर नावाचं एक ॲप आहे, ते ॲप ओपन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि डिजी लॉकरमधून आपलं आधार कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. ज्याच्याकडं डिजी लॉकरचं अकाउंट नाही त्याला लोकोस ॲप रजिस्ट्रेशनमध्ये परवानगी नाही. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडं असा एक मोबाईल नंबर पाहिजे जो आधारला लिंक आहे, जो डिजी लॉकरला लिंक आहे, कारण त्यावरच ओ टी पी येणार आहेत. सोबतच अशी एक ईमेल I D हवी आहे जी तुमच्या डिजी लॉकरला लिंक असेल आणि तीच I D तुमच्या ॲपला लिंक होणार आहे, तीच I D तुम्हाला आधारला पण लिंक शक्यतो ठेवायची आहे. त्यानंतर दुसरी खबरदारी आपल्याला अशी घ्यायची आहे, लोकोसचं ॲप लोकोस ॲपमध्ये रजिस्ट्रेशन सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये आपल्या बँक पासबुकचा फोटो काढून ठेवायचा आहे आणि रजिस्ट्रेशन करताना बँक पासबुक, आधार कार्ड आपल्याला सोबत ठेवायचं आहे. सोबतच जर तुम्हाला ईमेल I D पाठ नसेल तर ती पण ईमेल I D तुम्ही एका कागदावर लिहून ठेवा. त्यानंतर आपल्याला लोकोस रजिस्ट्रेशन करायला जाणार सुलभ जाणार आहे.
त्या त्यानंतर पहा, लोकोसमध्ये रजिस्ट्रेशन कोण करायचं आहे, तर जेवढे युजर यापूर्वी लोकोसमध्ये होते, S H G U S H G B K, V O, C L F user, या सगळ्यांनी लोकोस ॲपमध्ये नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे, नवीन I D आणि पासवर्ड जनरेट करायचे आहेत. सोबतच इतर जे केडर आहे, बँक सखी, कृषी सखी, एफ आयचे असेल, आय बीचे असतील, फॉर्म नॉन फॉर्म हे केडर असतील, यांचं पण रजिस्ट्रेशन आता लोकोस ॲपमध्ये टप्प्याटप्प्यानं होणार आहे. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट आहे की लोकोस ॲपमध्ये एक अपडेट आलं होतं आणि त्या अपडेटमध्ये आपल्याला के वाय सी करायला सांगितली होती, ज्यामध्ये प्रत्येक लोकोस युजरचं आधार कार्ड नंबर टाकून आपल्याला के वाय सी करायची होती. तर ज्या ज्या युजरनी के वाय सी त्यावेळेस केलेली नव्हती, आता त्या युजर्सना तालुका स्तरावरून अप्रुव्हल घ्यावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला अप्रुव्हलसाठी रिक्वेस्ट सेंड करावी लागणार आहे. जे जुने युजर होते त्यांना अप्रुव्हल घेण्याची गरज नाही, त्यांनी रजिस्ट्रेशनमध्ये लॉग इन केलं की लगेच त्यांचं ॲप चालणार आहे. पूर्वीच्या ॲपमध्ये पिन हा चार अंकी होता, त्यानंतर आता या नवीन ॲपमध्ये आपल्याला जो पिन टाकायचा आहे तो पिन सहा अंकी सेट करायचा आहे आणि तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट, ईमेल I D. Me email I D वारंवार यासाठी सांगतोय की आता ईमेल I डीचं व्हेरी ईमेल I डीने व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यामुळं तुमची ईमेल I D आपल्याला टाकत असताना चार वेळेस चेक करायची आहे, स्पेलिंग बरोबर आहे का नाही, मी बरोबर टाकते का नाही, आणि ती लिहून पण ठेवायची आहे. आणि ईमेलवर तुमच्या एक लिंक येणार आहे, त्यावर आपल्याला क्लिक करून आपलं ईमेल I D verification करायचं आहे. ईमेल I D जर चुकली तर आपलं ॲप चालणार नाही, आपलं व्हेरिफिकेशन होणार व्हेरिफिकेशन होणार नाही आणि तिकीट रेस करून सुद्धा किती दिवस लागतील हे पण सध्या सांगता येत नाही. त्यामुळं ईमेल I D ही व्यवस्थित टाकायची आहे. मोबाईल नंबरचा काही प्रश्न नाही, जेवढा मोबाईल नंबर महत्त्वाचा आहे तेवढाच ईमेल I D पण महत्त्वाचा आहे. तर अशा पद्धतीनं लोकोस अपडेट व्हर्जनमध्ये रजिस्ट्रेशन करत असताना काही आपल्याला काळजी घ्यायची आहे, काही खबरदारी घ्यायची आहे आणि लोकोस रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर तुम्हाला जर लोकोस तुम्हाला जर लोकोसच्या नवीन अपडेट व्हर्जनमध्ये रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं करायचं याचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. यावर पण आपण एक छोटासा व्हिडिओ तयार करून अप व्हिडिओ तयार करून आपण अपलोड करूया, जेणेकरून लोकोसमध्ये रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. या आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर येईल. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.